या बुलेटिनमध्ये आपल्याला सगळे स्पेशल रिपोर्ट जाणून घ्यायचे. sada sarvankar गेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये माहीम मतदारसंघामधून लढलेले शिंदेंच्या शिवसेनेचे उमेदवार. सरवणकरांचा ठाकरे सेनेच्या mahesh sawant यांच्याकडून पराभव झाला होता. मात्र पराभूत झाल्याच्या नंतर सुद्धा आपल्याला कोट्यवधी रुपयांचा निधी मिळतो असा एक गौप्यस्फोट त्यांनी केलाय. सरवणकर यांच्या याच विधानामुळे आता राजकीय वर्तुळामध्ये मोठं वादळ सुद्धा उठलंय. सरवणकरांना जर खरंच इतका निधी मिळत असेल तर त्याची ईडी चौकशी व्हायला हवी अशी मागणी सुद्धा करण्यात आली आहे. काय आहे हे संपूर्ण प्रकरण जाणून घेऊया.
पराभूत जरी असलं तरी सुद्धा आपलं जे नेतृत्व आहे म्हणजे फडणवीस साहेब म्हणा किंवा शिंदे साहेब, असलेल्या आमदाराला 2 कोटी मिळाले तर मला नसताना सुद्धा 20 कोटी मिळते. असलेल्या आमदाराला 2 कोटी मिळाले तर मला नसताना सुद्धा 20 कोटी मिळते. असलेल्या आमदाराला 2 कोटी मिळाले तर मला नसताना सुद्धा 20 कोटी मिळते.
ऐकलं, मुंबईच्या माहीम मतदारसंघातून पराभूत झालेले शिंदेंच्या शिवसेनेचे sada sarvankar काय म्हणाले ते? एक दोन नव्हे तर तब्बल 20 कोटी. पराभूत आमदार सदा सरवणकरांना मिळालेल्या निधीचा आकडा. विधानसभा निवडणुकीत ठाकरेंच्या शिवसेनेचे mahesh sawant यांनी शिंदेंच्या शिवसेनेचे sada sarvankar आणि राज ठाकरेंचे पुत्र अमित ठाकरे यांना पराभूत केलं. मात्र पराभूत होऊनही मुख्यमंत्री devendra fadnavis आणि eknath shinde यांची कृपादृष्टी असल्याचं सदा सरवणकरांनी आपल्या मतदारसंघातल्या ज्येष्ठ नागरिकांशी संवाद साधताना जाहीर केलं.
आपल्या माहितीसाठी सांगतो, मी पराभूत जरी असलो तरी सुद्धा आपलं जे नेतृत्व आहे म्हणजे फडणवीस साहेब म्हणा किंवा शिंदे साहेब, असलेल्या आमदाराला 2 कोटी मिळाले तर मला नसताना सुद्धा 20 कोटी मिळत आहे. आणि आधी तुम्हाला उद्घाटन करताना मी दिसतोय.
सदा सरवणकरांनी फडणवीस आणि शिंदेंचं नाव घेत 20 कोटींच्या निधीचा बॉम्ब फोडला. सदा सरवणकरांना पराभवाची धूळ चारणारे आमदार महेश सावंतांनी आता सरकारकडे थेट 40 कोटींच्या निधीची मागणी केली.
जी काय पद्धत त्यांनी चालू केली आहे ही पद्धत अतिशय चुकीची आहे. या संदर्भात आम्ही स्वतः डेप्युटी सीएमला पत्र लिहिणार आहोत, सीएमना लिहिणार आहोत की त्यांना जर 20 कोटी असेल तर आम्हाला 40 कोटी निधी द्या, जेणेकरून आम्हाला सुद्धा नागरिक कामं करता येतील. तुम्हाला 20 कोटी जर त्यांना मिळालं असेल तर तुम्ही बघितलं असेल विभागात प्रत्येक ठिकाणी बोर्ड लावलेले असते, परंतु ते बोर्ड लावू शकत नाही कारण त्यांना तो 20 कोटीचा निधी कागदावरती ठेवायचा आहे, बाकी सगळा मलिदा खिशात टाकायचा आहे.
मनसेतून ठाकरेंच्या शिवसेनेत गेलेल्या akhil चित्रेंनी सदा सरवणकरांना मिळालेल्या निधीच्या ईडी चौकशीची मागणी केली.
की ईडीने इथे चौकशी केली पाहिजे की जे ते निधी मिळते ना, ते निधी खरोखर जनतेच्या कामासाठी वापरण्यात येत आहे की त्यांच्या कुटुंबियांसाठी कामाला येत आहे आणि कशा प्रकारे दुजाभाव सुरू आहे. सरकार काय करतंय? सरकारचं काम आहे ना, सरकारच्या नजरेत सगळे एक समान आहेत आणि निवडून आलेले आमदार आहेत, तर निवडून आलेल्या आमदारांना तुम्ही निधी देत नाही तर तुम्ही जे पडलेले आहात तुम्हाला काय नाही आहे, तुम्ही फक्त सत्तेचा माज दाखवत 10 पट जास्ती पैसे घेऊन तुम्ही काय करायचा प्रयत्न करत आहात? तुम्हाला जनतेने नाकारलेलं आहे.
पराभूत होऊनही 20 कोटींचा निधी मिळाला असा डायलॉग मारत सदा सरवणकरांनी स्वतःची कॉलर टाईट करण्याचा प्रयत्न केला खरा, मात्र त्यांच्या या गौप्यस्फोटानं अनेक प्रश्न जन्माला घातले. आमदार नसतानाही सदा सरवणकरांना कोणता आणि कसा निधी मिळाला? सरवणकरांच्या दाव्यानुसार खरंच फडणवीस शिंदेंच्या मदतीमुळे 20 कोटींचा निधी मिळाला का? सरवणकरांना खरंच 20 कोटींचा निधी मिळाला असेल तर आमदारकीशिवाय तो कसा खर्च करणार? सदा सरवणकरांच्या वक्तव्याची सरकार दरबारी दखल घेतली जाणार का?
maharashtra त आमदारांच्या निधीची मर्यादा ही 5 कोटी इतकी आहे. अनेक आमदारांना तो सध्या निधी मिळत नाहीये, त्यामुळे अनेक जण नाराजी व्यक्त करताना दिसत आहेत. काही आमदार तर थेट अर्थमंत्री अजित पवार यांच्याबद्दल उघड उघडपणे बोलतायत, तर काही जण त्यांना पाठीमागून लाखोली देखील वाहत आहेत. लाडकी बहीण योजनेमुळे maharashtra वर कर्जाचा बोजा वाढलाय, आर्थिक परिस्थिती बिकट आहे अशा पद्धतीच्या माध्यमांमधून बातम्या येत आहेत. अशी परिस्थिती सध्या maharashtra त असताना खरंच सदा सरवणकर यांना 20 कोटी रुपये निधी मिळत असेल का, याबाबत सध्या अनेक जण प्रश्न उपस्थित करत आहेत.
एक तर लोकांनी त्यांना नाकारलंय, नाकारलं असताना सुद्धा म्हणजे ते पडलेत इलेक्शनमध्ये आणि तिथं त्यांना 20 कोटी निधी दिला जातो, कारण का ते कुठल्या तरी एका सत्तेतल्या पक्षातले आहेत. आणि तिथं आलेला एक व्यक्ती ज्याला लोकांनी स्वीकारलेला आहे त्याला तुम्ही 2 कोटी देता. मग कुठेतरी तुम्ही एक संदेश देण्याचा प्रयत्न करता की लोकशाही आमच्यासाठी महत्वाची नाही.
आता कशाला त्यांना 20 कोटी मिळाले काय आता याची मला कल्पना नाही. म्हणजे कसे दिले 20 कोटी त्यांना, कशासाठी दिले? असा कुठलाही नियम शासनाकडे नाही आणि असं कुठल्याही पराभूत उमेदवारांना 10 पट जास्त रक्कम द्या किंवा निधी द्या असा कुठलाही निकष किंवा नियम आमच्याकडे नाहीये. तर त्यांना कुठून भेटले, कसे भेटले हा चौकशीचा भाग आहे खरं म्हणजे. मी माहिती घेईल.
20 कोटी गेला कुठे निधी, हा प्रश्न आहे ना महत्वाचा. निधी आणला ठीक आहे, तो घरी नेलात का खर्च केलात? खर्च केला तो कुठे केला? तो दादरमध्ये काही दिसत नाही, कुठे खर्च केला तो? या संदर्भातली मी एक सविस्तर पत्रकार परिषद घेणार आहे लवकरच. कारण जो 20 कोटी निधी आणलाय म्हणताय, तो नेमका घरी नेलाय का खर्च केलाय या संदर्भातली माहिती कोण निश्चित विचार.
20 कोटींचा निधी मिळाल्याची दवंडी पिटून सदा सरवणकरांना नेमका काय राजकीय फायदा होणार याचं गणित त्यांनाच माहीत. मात्र सरवणकरांच्या वक्तव्यामुळे सरकारची डोकेदुखी वाढणार एवढं नक्की, कारण एकतर सरवणकरांना किंवा सरकारला त्या स्पेशल 20 कोटींच्या निधीचा हिशेब हा द्यावा लागणार आहे. सूरज सावंत, ABP Majha, Mumbai.